जनसंग्राम न्यूजच्या बातमीचा दणका. महावितरणचे सहाय्यक अभियंता प्रवीण डोंगरे यांचा पुढाकार. विद्युत तारा हटवून टाकण्यात आले केबल. नागरिकांनी सोडला सुटकेचा श्वास. पिपरी मेघे म्हाडा कॉलनीतील नागरिकांनी घरावरून जाणाऱ्या जिवंत तारांमुळे दुर्घटना होण्याची शक्यता असलेल्याबद्दलचे निवेदन शेखर शेंडे यांना दिले होते. शेखर शेंडे यांना दिले होते. याबद्दलची बातमी जनसंग्राम न्यूजने प्रकाशित केली होती. या बातमीची दखल घेत पिपरी सर्कलचे सहाय्यक अभियंता प्रवीण डोंगरे यांनी त्वरित दखल घेत घरावरून जाणारा विद्युत तारा काढून तेथे केबल टाकण्यात आलेले आहेत. याबद्दल माननीय शेखर शेंडे यांनी पुढाकार घेऊन संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन घरावरून जाणाऱ्या विद्युत जिवंत विद्युत तारा त्वरित हटवून या पोलवर केबल टाकण्याची मागणी वर्धेचे अधीक्षक अभियंता यांच्याकडे केली होती. त्याची दखल घेऊन पिपरीचे सहाय्यक अभियंता प्रवीण डोंगरे यांनी या घटनेचा पंचनामा करून संबंधित अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा केला व इस्टिमेट तयार करून येथील तारा काढून या ठिकाणी केबल टाकण्यात आल्याने या परिसरात होणारी दुर्घटना टळलेली आहे. यामुळे पिपरी म्हाडा कॉलनी वॉर्ड क्रमांक 6 येथील नागरिकांना शेखर शेंडे व सहाय्यक अभियंता प्रवीण डोंगरे व जनसंग्राम न्यूज यांचे आभार मानलेले आहे.